नमस्कार, मी संगीता. Abhis Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज नवरात्रीचा आठवा दिवस. आजचा रंग आहे मोरपंखी. आजच्या या अष्टमीच्या दिवशी महागौरी देवीची पूजा केली जाते. हे महागौरी देवीचे रूप सुंदर, शुभ्र आणि तेजस्वी आहे. या महागौरी देवीची पूजा केल्याने पापांचा नाश होतो आणि जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. आजच्या या महागौरी देवीसाठी आपण पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे खवा पोळी. चला तर मग आपण खवा पोळी बनवायला घेऊया. खवा पोळीसाठी लागणारं साहित्य आहे. खवा पोळीसाठी लागणारं साहित्य: खवा आहे 1 वाटी, पिठी साखर 1 वाटी, वेलची जायफळची पावडर आहे, कणिक आहे. ही कणिक आपण रेग्युलर पोळीसाठी जी वापरतो तीच कणिक आहे आणि गव्हाचं पीठ आहे. चला तर मग खवा पोळी बनवूया. प्रथम कढई तापायला ठेवूया. कढई तापली की त्याच्यामध्ये आपण जो खवा घेतलेला आहे तो आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. प्रथम तो घट्ट असतो, थोडासा जसा हळूहळू तो पातळ होत जातो आणि परत तो घट्ट होतो. बघा, हा पातळ झाला आहे आपला खवा. थोड्या वेळाने तो परत घट्ट होईल. खवा पोळीचं वैशिष्ट्यच असं आहे की हा खवा जो आहे हा छान भाजला गेला पाहिजे. आता तो आपण एका ताटात काढून घेऊ, थंड करण्यासाठी ठेवून देऊया. थंड झाला, पहा चांगला थंड झाला आहे. आता त्यामध्ये आपण पिठी साखर घालणार आहोत. थोडी थोडी पिठी साखर घालून आपल्याला मळायचं आहे. वेलची जायफळची पूड पण घालणार आहोत. आता हे छान मळून घ्यायचं आहे. साखर मिक्स छान झाली पाहिजे त्याच्यामध्ये. छान आपला गोळा तयार झालेला आहे आता हा सारणाचा. आता आपण पोळी करायला घेऊया. भिजवलेली जी कणिक आहे त्याचा एक गोळा घ्यायचा, छान त्याची वाटी करायची.
खव्याचं जे सारण आहे ते याच्यात भरायचं आहे आपल्याला. आता छान वाटी तयार झालेली आहे. अलगद हाताने खवा त्याच्यात भरून घ्यायचा आहे आपण, छान सगळ्या बाजूनी दाबून. आता आपण पोळी लाटूया. सुकं पीठ जे आहे गव्हाचं ते पोलपाटावर घालून अलगद हाताने ही पोळी लाटावी लागते. छान लाटली जाते. या पोळ्या आपल्या रेग्युलर पोळीपेक्षा थोड्या छोट्याच आकाराच्या आपण कराव्यात, म्हणजे त्या छान भाजल्या पण जातात आणि खमंग होतात. वाह, छान पोळी आपली भाजली जाते. दोन्ही बाजूनी छान खमंग भाजून घ्यायची. या पोळीसाठी आपण घट्ट तूप जर खाल्लं त्याच्याबरोबर तर खूप सुंदर लागतं. जसं पुरणपोळीला पातळ तूप आपण वापरतो तसं या पोळीसाठी घट्ट तूप घ्यायचं आहे. पहा, आपली पोळी तयार आहे, खवा पोळी. आता यावर तूप सोडूया.
आजची ही खवा पोळी आपली तयार आहे. ही खवा पोळी आपणास कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.